हॅलो एव्हरीवन, नमस्कार. तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही गावाकडे गेलो होतो वेळामावशीनिमित्त. तर आम्ही कालच रात्री जवळजवळ सात वाजता परत आलो आहे, म्हणजे लातूरला परत आलो आहे. आणि असा विचार केला की आता नवीन वर्षाचा ब्लॉग स्टार्ट करावा. मी आत्ताच थोड्या वेळापूर्वी उठले आणि मस्त माझी आंघोळ वगैरे झाली, मी चहा घेतला, नाश्ता घेतला. माहेरी आल्यानंतर असं असतं ना की खूप आरामात चालू असतं सगळं, तसंच चालू आहे. आणि ज्यांचं नवीन लग्न झालं आहे आणि त्या लोकांना म्हणजे माझ्या भावना कळत असतील की कसं वाटतं आपण जेव्हा सासरून माहेरी येतो आणि जेव्हा सासरी असतो तेव्हा खूप जास्त आठवण येते माहेरची. आणि माहेरी आल्यानंतर आत्ता माझं सगळं निवांत चालू आहे छानपैकी. मी आता जेवण पण करणार आहे. म्हणलं आजचा ब्लॉग स्टार्ट करावा तुमच्यासोबत. आज मी दिवसभरात काय काय करते ते पण शेअर करावं. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आजचा सगळा दिवस मी झोपेत काढला आहे आणि जेवण वगैरे करून दुपारचं मी झोपी गेले होते. आत्ता संध्याकाळच्या साडेचार वाजता, म्हणजे चार वाजता उठले. साडेचारला आम्ही आणि मम्मी चाललो आहे राधाताईकडं. तिनं मला चहासाठी बोलवलं होतं, तर आत्ता तिच्याकडे जाते आणि तिकडून आल्यानंतर परत मला माझ्या सासरी जायचे. का ते तुम्हाला कळेल पुढे. तर पटकन तिच्याकडे जाऊन मला जवळजवळ सहा सहा वाजता निघायचे. म्हणजे तसं माझं सात ला सासर इथून सात किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर आम्ही सहा वाजता निघणार आहे मी. तर कशासाठी जाते हे तुम्हाला कळेलच पुढे.
असे घर तर नाहीतच पुण्यात.
पुण्याला सगळे ते हेच फ्लॅट.
हं.
लातूर एवढं भारी आहे आमचं, काय सांगू. पण मला लातूरमध्ये राहायची खूप इच्छा होती, पण ह्यांचा जॉब पुण्याला असल्यामुळे तिकडे जावं लागलं मला.
लगेच.
दादा त्याने एवढे छान छान गुलाबाचे फुलं, गुलाबाचे प्लांट्स लावलेत, जास्वंदाचे लावले, सगळं छान नर्सरी केले. मला एवढे जास्त आवडले. आणि आज तर गुलाबाला खूप जास्त फुलं आले होते म्हणे, तर एवढे शिल्लक आहेत. आणि सोबत तिने इकडं पण झाडं लावली, एवढं छान केले गार्डन केल्यासारखं. शेवंतीला तर किती छान फुलं आलेत. वांगे हो घरची, किती छान.
हम्म.
आत्ता लागायली थोका आलती.
राधाताईकडे आले की पहिले काम माझं हे असतं वेट चेक करणं. तर इथं आल्यानंतर मी माझं वेट चेक केलं आणि माझं वेट खूप कमी झालं होतं.
कमी झाले वे.
सासरी गेल्यामुळे वजन कमी झाले माझं, तिथं काम करावं लागायला.
काही बघू नको.
छान लागलाय.
काय साडी.
चला बाय.
Bye bye.
आणायच लावणार आले म्हणे तिकडे नर्सरी.
अरे चप्पल,
चप्पल कुठं आहे बघा.
अरे कवर मध्येच राहिलं प्रतीक माझ्या फोनचं.
कवर कवर राहू दे आम्हाला, राहू दे कवर.
कवर राहू दे म्हण.
येताना घेऊन ये म्हणणार आता.
एवढ्या गप्पा मारल्या आम्ही आणि त्या नादात मी व्लॉग शूट करायचंच विसरून गेले आणि निघताना लक्षात आले ते पण प्रतीकच्या की तुझा व्लॉग शूट करायचा राहिला म्हणून. <laughs> सृष्टी असेल आता फोन. चला चला.
राधाताईकडून परत आल्यानंतर मी साडी नेसली होती आणि थोडासा मेकअप मला करायचा होता, त्यामुळं मी इथं तयार होत होते. कारण की मी मगाशी तुम्हाला सांगितलं की मला माझ्या सासरी जायचं आहे, तर त्यासाठीच मी इथं लवकर लवकर रेडी होत होते. तसं मला उशीर झाला होता, त्यामुळं मी जास्ती काही मेकअप केला नाही. पटपट थोडंसं पावडर वगैरे लावलं, लिपस्टिक लावली, छानपैकी सेंदूर लावला आणि नंतर मी निघण्यासाठी रेडी झाले होते.
आत्ता मी झाली रेडी आणि मी साडी घातली आहे, कारण की मी सांगितलं होतं तुम्हाला की मला थोडं सासरी जायचं आहे. का जायचं आहे तर माझ्या सासूबाईचा आज Birthday आहे आणि आत्ता संध्याकाळचे साडेसहा होत आहेत. तर मी रेडी होऊन घरी जे निघाले. जाता जाता मला वाटेत केक पण घ्यायचा आहे, तर चला.
केक घेण्यासाठी मी आले होते लातूरच्या गोदावरीमध्ये. इथले केक आम्हाला खूप जास्त आवडतात आणि आज तर एवढी जास्त गर्दी होती इथे, कारण की New year पण होतं आणि बऱ्याच जणांचे Birthday पण होते, त्यामुळं.
बटरस्कॉच कॅरेमल टोकन कॅन्डल, हां ठीक आहे.
केक घेण्यासाठी जवळजवळ मला पंधरा ते वीस मिनिट वेटिंगला थांबावं लागलं. नंतर टोकन घेऊन मी केक घेतला आणि वरती काय नाव टाकायचं होतं हे त्यांना लिहून द्यायचं होतं, तर इथे मी तेच करत होते. आणि नंतर आमचा केक रेडी झाला आणि मी घेऊन घराकडे निघाले.
Caramel.
तर आत्ता मी पोहोचली आहे माझ्या सासरी आणि मी तयारी करावी असं विचार केला, थोडंसं डेकोर, कारण की फुलं वगैरे नव्हती, त्यामुळे पटकन मी रांगोळी काढून घेतली. आणि नंतर जो केक आणला होता तो मी एका प्लेटमध्ये काढून घेतला आणि टेबलवरती पण रांगोळी काढली. तर असा होता केक, तुम्हाला दाखवायचा राहिला होता. तर हा वाला केक आणला होता मी, त्यावरती असं नाव टाकलं होतं आणि ही रांगोळी जी मी म्हणत होते काढली. तर आम्ही नंतर सेलिब्रेशन केलं, त्यांचं ऑक्शन केलं आणि मग केक वगैरे कट केला.
Happy birthday to
आम्ही घरीच डिनर मागवलं होतं, कारण की बाहेर जाण्याची कोणालाच इच्छा नव्हती, त्यामुळं घरीच ऑर्डर केलं. जेवण वगैरे झाल्यानंतर मी परत माहेरी जाण्यासाठी निघाले. रात्रीचे नऊ वाजले होते. तर असा गेला आजचा दिवस. Thanks for watching. Subscribe जरूर करा. बाय.